हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? हो, मी पण मस्तच आहे. तेजस्वी व्लॉग या चॅनलमध्ये मी तेजस्वी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर बघा, बरेच दिवस मी काही व्लॉग शूट केला नव्हता, काही व्हिडिओ टाकले नव्हते. तर बऱ्याच ताईंच्या मला कमेंट येत होत्या की ताई व्हिडिओ का नाही टाकत आहे, व्लॉग का नाही टाकत आहे. तर म्हटलं चला आज छोटासा व्लॉग का होईना शूट करूया. तर आज आजच्या या छोट्याशा व्लॉगमध्ये तुमचं मनापासून अगदी स्वागत आहे. तर आता सकाळचे वाजले दहा आणि मी म्हटलं चला आपण आता नाश्ता करायला घेतला आहे, तर हा व्लॉगच शूट करूया छोटासा. तर आजच्या नाश्त्यामध्ये मी मस्त असं करणार आहे अंड्याचे ऑमलेट आणि ब्रेड. तर चला बघूया.
तर तुम्ही इथे पाहू शकता मी ब्रेड आणि ऑमलेटची तयारीसुद्धा केलेली होती अगोदरच आणि मग नंतर ब्लॉग शूट करायला घेतला. तर ब्रेडसुद्धा आणून ठेवलं, तर सकाळी छान ताजा ताजा ब्रेड मिळाला होता आणि मस्तपैकी का कांदा बारीक कट करून त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडीशी हिरवी मिरची कट करून त्याच्यामध्ये मी अगोदरच ठेवली होती आणि त्यात थोडंसं चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून ठेवलं होतं ह्या वाटीमध्ये, तुम्ही इथे पाहू शकता. आणि आता मी इथे अंडं फोडलं आहे छानपैकी, त्याचं आता बॅटर मस्तपैकी असं मिक्स करून घेते, कारण सकाळी सकाळी कसं हा आपला बे हेवी ब्रेकफास्ट होऊन जातो, कारण स कारण आपण दुपारच्या वेळेस कसं आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दुपारी आपल्याला जेवणसुद्धा जास्त जात नाही आणि कसं सकाळी ब्रेकफास्ट आपला जर जास्त म्हणजे मस्त पोटभरीचा झालेला असला ना की दुपारचं जेवण आपल्याला नसलं तरी चालतं ना, म्हणून मी हा बा म्हटलं चला हा हा ब्रेकफास्ट करूयात, छानपैकी असा नाश्ता बनवूयात. तर मस्तपैकी असं हे आपलं झालेलं बॅटर मी आता तवासुद्धा अगोदर ऑलरेडी मी तापत ठेवला होता, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि त्याचं हे आणि हे अंड्याचं बॅटर आपलं सगळं आता तव्यावर टाकलं आणि छानपैकी आपलं हे ऑमलेट आता तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता इथे. आणि मुलांनासुद्धा आवडतं ब्रेड आणि ऑमलेट, कसं आवडीने खातात. मी म्हटलं चला आज हा हेवी ब्रेकफास्ट आपण करूयात. तर इथे छानपैकी असे मस्तपैकी ब्रेड पण गरम करून घेतले, कारण ब्रेड गरम केले ना की खूप सुंदर लागतात खायला, कारण क्रिस्पी होतात आणि छान असे कडक करून घेतले ना की त्या त्याच्यातून अजूनही छान मस्तपैकी असे लागतात आपला ब्रेड हा नाश्त्यासाठी. तर इथे आपले हे ब्रेड मस्तपैकी क्रिस्पी भाजून झालेत आणि इथे मी पाहू शकता इथे मी प्लेटमध्ये काढून घेते आणि आपला हा मस्त असा सकाळचा नाश्ता, गरमागरम नाश्ता.